मान्य गडकरी साहेबांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. मी जिल्ह्याचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंगे यांना विनंती करतो की त्यांनी स्वागत आणि प्रास्ताविक करावं.
आज या ठिकाणी मिरजेच्या किसान चौकामध्ये आपले भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय
लाडके पालकमंत्री नामदार
हे धक्का देऊ नको रे.
यानंतर मी सुरेश भाऊ खाडे आपले नेते यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
अरे ए
नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे.
दिले 3 वेळा मला विधानसभेमध्ये आपण पाठवलं. पक्षश्रेष्ठींचं आभार मानावं तेवढं कमीच आहे. पण कॅबिनेट मंत्री दिलं, 2 वेळा कॅबिनेट मंत्री दिलं आणि आम्हाला पालकमंत्री कधीच मिळत नव्हतं. कडेगाव, कडेपूर, इस्लामपूरला तिकडे असेल.
काम बी चालू झालं. जर ही स्कीम सोलारवर चालली तर मला वाटत नाही की शेतकऱ्यांना बिल द्यायची वेळ येणार आहे. सगळ्यांना फुकट पाणी इथं मिळेल. आणि त्या दृष्टिकोनातून माझाही प्रयत्न असेल की जर सोलार वेळी आपण इथं चौकार मारण्यासाठी तो उपस्थिती दाखवली, आपल्या आशीर्वादाची जरूर आहे. तसं टोटल म्हणलं तर चौकार मारलाय, जर एकदा इथं 3 वेळा, पण मिरजामध्ये चौकार मारण्यासाठी आपल्या आशीर्वादाची जरूर आहे. आपण कमळाचं बटन दाबून मला निश्चितच आपण मोठ्या बहुमतानं निवडून द्याल एवढीच मी अपेक्षा करतो, आशीर्वाद एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर आपण सर्वजण उत्सुकतेनं ज्यांची वाट पाहत आहात ते आपले लाडके नेते, आपले केंद्रीय मंत्री नामदार नितीनजी गडकरी हे आपल्याला मार्गदर्शन करतील. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा.
घे आता काही.
आपल्या सगळ्यांचे आवडते उमेदवार आदरणीय
डायसला कोण
माझे मित्र आणि विधिमंडळातील त्यावेळचे सहकारी माजी आमदार अजितराव राजाराम गरुड, माजी आमदार रमेश शेंडगे, किरणसिंग राजपूत, आता सेठ कांबळे आणि मंचावर उपस्थित सर्व महायुतीचे सन्मान्य नेते
47 साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. आज 75 वर्ष झाली. या 75 वर्षाच्या इतिहासामध्ये काँग्रेस पक्षाला जवळपास 60 वर्ष राज्य करण्याची संधी मिळाली. ग्रामपंचायत काँग्रेसची होती, जिल्हा परिषद काँग्रेसची होती, पंचायत समिती काँग्रेसची होती, नगरपालिका महानगरपालिका काँग्रेसच्या होत्या, मुंबईत राज्य काँग्रेसचं होतं, दिल्लीत राज्य काँग्रेसचं होतं. काँग्रेसने गरिबी हटावचा नारा दिला.
पण दलित, आदिवासी, शेतकरी, शेतमजुराची गरिबी काही हटली नाही. 20 कलमी, 40 कलमी, 8 कलमी, 5 कलमी अनेक कार्यक्रमाच्या घोषणा झाल्या. मला पंडित जवाहरलाल नेहरूंवर टीका नाही करायची, पण काँग्रेसची आर्थिक धोरणच चुकीची होती. त्यावेळी रशियाचे जे इकॉनॉमिक मॉडेल होतं त्याच्यावर त्याच प्रकारचं मॉडेल काँग्रेसने स्वीकारलं. मी आता हंगेरीला एकदा गेलो होतो, त्याच्या राजधानीमध्ये सगळे कम्युनिस्ट पार्टीचे लीडर ज्यांचे होते त्यांचे पुतळे उखडून उखडून लोकांनी फेकून दिले, ते एका बगीच्यात ठेवले होते. मला चीनच्या अध्यक्षांनी बीजेपीचा अध्यक्ष असताना निमंत्रित केलं होतं. त्यांनी सगळी आपली इकॉनॉमी बदलली. आज मी अध्यक्ष आहे एका कमिटीचा, डिसइन्व्हेस्टमेंटच्या. एअर इंडियाचा लॉस 70,000 करोड, सोन्याची खाण आहे कर्नाटकमध्ये कोलारला, तेही घाट्यात, लोखंडाचे कारखाने, स्टीलच्या इंडस्ट्रीज घाट्यात, हॉटेल काढले हॉटेल घाट्यात. ज्याचा राजा बेपारी त्याची जनता भिकारी. सगळ्या ठिकाणी लॉस आहे. आणि त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये जर सरकारने सिंचनाकरता प्राधान्य दिलं असतं, गावातले रस्ते, गावातल्या शाळा बनवण्याकरता प्राधान्य दिलं असतं, या गावामध्ये शेतकऱ्याची प्रगती आणि विकास झाला असता तर लोक कशाकरता शहरात गेले असते. पण दुर्भाग्याने या सगळ्या चुकीच्या आर्थिक धोरणामुळे देशाचं मोठं नुकसान झालं. आज मी काम करतो, 5 लाख कोटी रुपयाची कामं दरवर्षी करतो. आणि मी असा एक मंत्री आहे की मी पैशाची कमी नाही है. इस देश में पैसे की कम नहीं है, ईमानदारी से काम करने वाले नेताओं की कमी है. मी 50 लाख कोटी रुपयाची कामं केली, पण कोणी ठेकेदाराला माझ्याकडे भेटायला यायची गरज पडली नाही. नाही तर आता परिस्थिती अशी आहे की काम झालं नाही तरी चालेल, पण मला विचारल्याशिवाय करू नका. आज खऱ्या अर्थाने आपल्या देशाचा विकास करण्याकरता योग्य नीती आणि योग्य नेतृत्व आणि योग्य पक्ष असेल तर परिस्थिती बदलू शकते आणि हे बदलवणं आपल्या हातात आहे. पण काँग्रेसने या नीती बदलवण्याच्या ऐवजी जातीवादाचं आणि सांप्रदायिकतेचं जहर कालवलं. मागच्या निवडणुकीमध्ये हा प्रचार केला की जर भारतीय जनता पार्टीचे 400 लोक निवडून आले तर बाबासाहेबांचं संविधान बदलणार आहे. बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवणार नाही, बदलवण्याची इच्छा नाही आणि कोणालाही बदलवू देणार नाही.
आणि ते बदलूही शकत नाही. केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टात निर्णय झाला आहे. चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि त्यांच्याबरोबर 10 न्यायमूर्ती अशा खंडपीठाने निर्णय दिलेला आहे की घटना 4 पार्टमध्ये आहे, त्यात मूलभूत तत्व जे आहेत ते पहिल्या पार्टमध्ये आहे. त्यामध्ये निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change, घटनेचे मूलभूत तत्व कोणीही बदलू शकत नाही.
आदरणीय डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रचार.